MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. डॉक्टर आत्महत्या प्रकरणामुळे 1200 वर्षांच्या फलटणच्या इतिहासाला काळीमा फासला गेला. हा कलंक पुसून कसा काढायचा हा आपल्यापुढे प्रश्न आहे. मी कुणालाही अटक करा असं म्हटलेलं नाही, पण ज्यांची मनं खातायत त्यांना माहिती याचे परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहेत. आजकाल कुणीही अब्रू नुकसानीची नोटीस द्यायला लागला आहे. ज्यांना अब्रू नाही त्यांची बेअब्रू कशी झाली हा संशोधनाचा विषय आहे, असा सवाल महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी केला. ते म्हणाले, वय वाढलं तरी तुम्हाला किती बुद्धी आहे हे साखरवाडीला माहिती आहे. साखरेचं एक पोतं त्यांनी 4 व्यापाऱ्यांना विकलं. मला तोंड उघडायला लावू नका. कारखाना हा भोगायला नसतो, तो शेतकऱ्यांचे संसार फुलवण्यासाठी असतो. कारखाना आपल्याला चालवायला जमला नाही हे एकदा तरी मान्य करा. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.